पोरग मला परत करा. आजपर्यंत आम्ही ओरडत आलो, सत्य बोलायलाच कोणी तयार नाही आणि आज अखेरीस सत्य बाहेर पडलं. इन्स्टिट्यूशनल किलिंग जर महाराष्ट्रात वाढायला लागल्या तर कायदा आणि सुव्यवस्था कशी टिकायची? कुठल्याही राज्याच्या प्रगतीसाठी कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत महत्वाची आणि जबाबदारीची असते आणि त्याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असते. आज सभागृहात चर्चा होईलच, पण मला महाराष्ट्राला हा प्रश्न विचारायचा आहे की गरिबांच्या जीवाची किंमत आहे की नाही? त्यांना कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभं राहिलं नाही. समाजानेही फार काही लढाया लढल्या नाहीत, पण म्हणून काय न्याय मिळणार नाही? मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल. आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं? सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल आणि समाजाला आणि महाराष्ट्राला पण जागं व्हावं लागेल की आपल्या मनासारखा न्याय मिळवून घेण्यासाठी तुम्हाला पोलिसांचा वापर करता येणार नाही. अक्षय शिंदे नावाच्या मागासवर्गीय पोराने काही गुन्हा केला असेल, तो गुन्हा गंभीर असेल, त्याला कोर्ट सजा देईल, द्यायला हवी, पण म्हणून त्यांनी त्याला गोळ्या मारून टाकणार, त्याला गाडीतच चार गोळ्या मारून ठार मारून टाकणार. कोर्ट सांगतंय एफ आय आर करा, पोरग.